नमस्कार, Nita Happy Moments मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण आहोत राजे राजस्थानच्या चंबल नदीच्या किनाऱ्यावरती. तर ही आहे राजस्थानची चंबल नदी. चंबल नदी ही आम्ही आता कोटामध्ये आहोत. तर कोटा मधील चंबल नदीच्या किनाऱ्यावरती आहोत. तर हे पहा, असे होडी वगैरे आहे आणि मासे वगैरे पकडाय पकडायचं काम चाललेलं आहे. आणि या नदीच्या किनाऱ्यावरती Balaji temple आहे, बालाजी मंदिर आणि महादेवाचं मंदिर आहे. अजून पण छोट्या मोठ्या देवतांचे मंदिर आहेत. तर हे पहा, चंबल नदी ही खूप मोठी नदी आहे. नदीचा खूप मोठा विस्तार आहे हा. तर उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत तरी नदीला एवढं पाणी आहे आणि पावसाळ्यामध्ये तर खूप हे जे कठाडे दिसतात ना, त्या कठाड्यापर्यंत नदीचं पाणी फुल भरलेलं असतं. तर हे पहा, आता बालाजी चंबल नदीच्या किनाऱ्यावरती हे बालाजी मंदिर आहे. तर बालाजी मंदिरामध्ये मा रा श्रीरामांची प्रतिमा लावलेली आहे आणि मूर्ती पण आहे श्रीरामांची. तर इथले लोक श्रीरामांना ह्या बालाजीच्या मंदिरामध्ये बालाजीला खूप म मानतात. इथं खूप पूजा अर्चा वगैरे छान केली जाते. आणि युद्धाचे टाईम चालू होता ना, तर युद्धाच्या चर्चा चाललेल्या आहेत, लोक इथं बसलेले आहेत. आणि हे पहा, असे श्री हनुमानचे झेंडे वगैरे लावलेले आहेत सगळीकडं आणि बालाजी मंदिरावरती पण झेंडे आहेत. तर श्री हनुमान आणि श्रीराम महादेव ह्या ह्यांना इकडचे लोक जास्त मानतात आणि गाया वगैरे जास्त पाळतात. तर पशुपक्षी यांच्यावरती इकडच्या लोकांची विशेष माया आहे. पशुपक्षींना इकडचे लोक जास्त जीव लावतात, खाद्यपदार्थ त्यांच्यासाठी पाणी वगैरे ठेवतात. तर हे पहा, असं बालाजीचं मंदिराचा बाहेरचा परिसर दाखवला मी तुम्हाला. तर तुम्हाला आतील परिसर पण दाखवते. आणि मोबाईलला स्पेस कमी असल्यामुळे जास्त व्हिडिओ काढता आला नाही, पण जेवढा होईल तेवढा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते मी. तर हे पहा, असं बाहेरचा हे पहा नाव आहे बालाजी. कोटा जंक्शन आहे इथून जवळ ना, त्यामुळे इथं चंबल नदी तिटा तीरावर कोटा जंक्शन बालाजी मंदिर असं लिहिलेलं आहे. तर हे अशा पद्धतीचं बालाजीचं मंदिर आहे. बाहेर झाडं वगैरे लावलेले आहेत. रु रुद्राक्षाची झाडं आहेत बाहेर, विशेष म्हणजे रुद्राक्षाची झाडं लावलेली आहेत. आणि हे पहा, महादेव मंदिर आहे हे. तर खूप सुंदर आणि छान नदीच्या किनाऱ्यावरती अशी थंड हवा येते आणि छान महादेवाचं मंदिर आहे. तर शक्यतो आपल्या इकडं जास्त करून नदीच्या किनारी महादेवाचं मंदिर जास्त असतंच, कारण महादेवाला तर सगळीकडं पूर्ण जगामध्ये मानलं जातं. आदिदेव आहे महादेव आणि जास्तीत जास्त महादेवाची मंदिरं नदी किनारी हे असतातच. तर महादेवाचं पण खूप सुंदर मंदिर आहे हे. आणि इथं होम वगैरे केलेला आहे. पा इथल्या पुढच्या पोर्शनमध्ये होम आहे. तर होम वगैरे करतात इथं, यात्रा वगैरे भरवली जाते देवाची, उत्सव वगैरे करतात. तर छान आहे. प्रत्येक सिटीमधलं प्रत्येक ठिकाणाचं हे वेगवेगळं महत्त्वाचं महत्त्व असतं. तर इथले लोक हे श्रीरामांना, हनुमानांना, महादेवांना आणि बालाजीला जास्त मानतात. तर हे पहा, श्रीरामांची प्रतिमा लावलेली आहे आणि ते श्रीराम म्हणजेच बालाजी असं पण आहे.
तर इथं प्रतिमा लावलेली आहे मोठी एकदम समोरच आणि त्याखाली मग गाभारा आहे देवाचा. तर हा हॉल आहे देवाचा सभामंडप आणि मंडपामध्ये इथं दोन्ही साईडनी देवांची मूर्ती वगैरे लावलेल्या आहेत आणि वरती फोटो वगैरे असे लावलेले आहेत. हे पहा, असं समोर मस्त गार थंड हवा वाटते इथं आणि छान वातावरण आहे. हे पहा, अशा पद्धतीने देवाची इकडं प्रतिमा लावलेल्या आहेत भिंतीवरती आणि खाली देवांच्याच प्रतिमा आहेत. हे पहा, मोठा घंटा वगैरे आहे इथं. घंटा खूप आहेत, छान आरती वगैरे होते ना त्यावेळेस सगळे घंटा वाजवले जातात. आणि श्रीराम सीताराम अशा प्रतिमा लावलेल्या आहेत. राम हनुमान भेट, तर त्याच्या खाली आरती वगैरे पण आहे. हनुमान चालीसा पण आहे लिहिलेली. आणि हे पहा, इथं पण श्रीराम सीताराम आणि लक्ष्मण आहेत.
माझे नाव बाबा.
इथं पण जय हनुमान असं प्रतिमा लावलेली आहे हनुमंतांची. आणि हा आहे मेन गाभारा. तर इथं जय श्रीराम लिहिलेला आहे पहा. आणि ही आहे मेन मूर्ती आतमध्ये. चला तर मग भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.
मोठी मोठी बेलाची फळं आल्यात नाही ना.
सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक करा आणि मस्त मस्त कमेंट करा. Bye bye.